Gay आणि Chotu एक हृदयस्पर्शी गोष्ट. एका शांतशीत गावात लाली नावाची एक सुंदर पांढरी तपकिरी गाय राहत होती. लाली अतिशय शांत, प्रेमळ आणि हुशार होती. गावातला प्रत्येकजण तिला खूप मानत असे. गावातच Chotu नावाचा एक लहान मुलगा होता. Chotu रोज लालीला गवत देण्यासाठी येत असे. लाली त्याला हलक्या आवाजात हूस हूस करून धन्यवाद द्यायची. एके दिवशी गावात मोठा वादळ आला. जोराचा वारा, पाऊस, विजांचा कडकडाट. सगळे प्राणी घाबरून पळत होते. Chotu घरापासून दूर खेळत होता आणि अचानक पावसात अडकला. त्याला रस्ता दिसेनासा झाला. तेवढ्यात रस्त्यावरून लाली आली. तिने Chotuला ओळखलं आणि त्याच्या जवळ जाऊन उभी राहिली. Chotu तिच्या शेपटीला धरून तिच्या मागे मागे चालत राहिला. लालीने शांतपणे चालत Chotuला थेट त्याच्या घरासमोर आणून सोडलं. Chotu म्हणाला, लाली, तू तर माझी खरी मैत्रीण आहेस. लालीने डोळे मिचकावून प्रेमाने आवाज केला, जणू म्हणत होती, मैत्री करायला मी नेहमी तयार आहे. शिकवण: खरी मैत्री रूप, आकार, प्राणी किंवा माणूस पाहत नाही. प्रेम आणि निष्ठा जिथे असते तिथेच खरी साथ मिळते.